क्रिकेट हा भारतीयांचा आवडता खेळ आहे हे संपूर्ण जगालाच माहिती आहे. त्यात भारत विरुद्ध पाकिस्तान म्हणजे अगदी जीवन मरणाचाच प्रश्न. पण यावेळेस I C सीने केलेल्या घोषणेमुळे हा सामना अजूनच मजेशीर ठरणार आहे. I C C champion trophy दोन हजार पंचवीस स्पर्धेची सुरुवात ही एकोणीस फेब्रुवारीपासून होणार आहे. यात I C सीने गट ए व गट बी यांची यादी काढली आहे. तर या यादीत कोण आहे आणि I C सीच्या नवीन घोषणेचा भारत आणि पाकिस्तानच्या मॅचवर काय परिणाम होणार पाहूयात आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी, पाहत राहा एक नंबर. एकोणीस फेब्रुवारीला होणाऱ्या I C C champion ट्रॉफीमध्ये आठ संघ एकमेकांविरुद्ध लढणार आहेत. याचे विभाजन चार चार संघ असे दोन गटात केले आहे. यातील एक गटात टीम इंडियासोबत पाकिस्तान, बांगलादेश आणि न्यूझीलंड हे देश आहेत. तर टीम इंडियाच्या सामन्याला वीस फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे. खरा सामना तर तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला होणार आहे. ही लढत भारत आणि पाकिस्तान या दोन टीममधली आहे. भारत आणि पाकिस्तानचा सामना हा नेहमीच रंगतदार असतो, पण या वेळेस I C सीच्या नवीन घोषणेमुळे हा सामना अटीतटीचा होणार असं दिसून येते. I C C प्रत्येक महिन्यात तीन खेळाडूंची प्लेअर ऑफ the month म्हणून निवड करते आणि क्रिकेट चाहत्यांकडून त्यातील एका खेळाडूला विजयी करते. पण यावेळेस चॅम्पियन्स ट्रॉफी आधीच I C सीने गुरुवारी सहा फेब्रुवारीला जानेवारी महिन्यातील तीन खेळाडूंची नावे जाहीर केली आहेत. यात वेस्ट इंडिजचा जॉमन वॉरिकन, टीम इंडियाचा वरुण चक्रवर्ती आणि पाकिस्तानचा नोमन अली आहेत. त्यामुळे सामन्याआधीच रस्सीखेच सुरू झाली आहे. वरुण चक्रवर्तीने दोन हजार चोवीस मध्ये कमबॅक केले होते. त्यावेळी इंग्लंड विरुद्ध टी ट्वेंटी सामन्यात पाच पैकी चार सामने खेळले होते आणि चार सामन्यात चौदा विकेट घेतल्या होत्या. तसेच नोमान अलीने वेस्ट इंडिजच्या कसोटी सामन्यात सोळा विकेट घेतल्या होत्या. तर हा फरक लक्षात घेता भारत विरुद्ध पाकिस्तान या खेळात चुरशीची लढत होणार आहे असं दिसते. तर जॉमनला पाकिस्तान विरुद्ध सामन्यात सहा विकेट घेण्यात यश मिळाले, त्यामुळे त्याचे जिंकण्याचे चान्सेस थोडे कमीच दिसतात. मात्र I C सीच्या या घोषणेमुळे इंडिया आणि पाकिस्तान टीममधील दोन खेळाडूंमध्ये अटीतटीचा सामना होणार हे मात्र नक्की आहे. तर तुम्हाला काय वाटतं, भारत आणि पाकिस्तानमध्ये नक्की कोण बाजी मारणार हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या एक नंबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.